चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी एक अशी सेवा सांगणार आहे की ती सेवा मी स्वतः केलेली आहे, मी स्वतः अनुभवलेली आहे. त्या सेवेची प्रचिती किती लवकर त्या सेवेची मला प्रचिती अनुभव स्वामी महाराजांनी दिलेला आहे ती मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बघा, बऱ्याच वेळेस अशा अडचणी, असे संकटं आपल्या अवतीभोवती फिरत असतात, तर त्यातून आपल्याला मार्गच मिळत नसतो. मग त्यावेळेस आपल्याला आपली अशीही स्थिती नसते की आपण पारायण करावं, पोथी हातात घ्यावी, ती वाचावी, त्याचं वाचन करावं किंवा उपवास करावे किंवा जपमाळ घेऊन हातात जप करावी, ही सुद्धा आपली स्थिती नसते. तर अशीही आज मी तुम्हाला सेवा सांगणार आहे की त्या सेवेसाठी तुम्हाला ना कोणती पोथी लागणार आहे, ना कोणतं जपमाळ लागणार नाही, ना कोणती तुम्हाला उपवास करायची गरज नाही, ना कोणती पूजा मांडणी करायची नाही. एकदम साधी आणि सोपी सेवा आहे. आणि या सेवेने तुम्हाला बघा लवकरात लवकर तुम्हाला अनुभवही एका दिवसाच्या आत तुम्हाला 24 तासाच्या आत तुम्हाला अनुभव येणार आहे. तर ती सेवा कोणती आहे बघा, ही सेवासुद्धा ज्यावेळेस माझ्यावर काही संकट आलं तर त्यावेळेस मी लगेच ही सेवा जर केली तर लगेचच्या लगेच म्हणजे स्वामी महाराज ते संकट दूर करतात, त्यातून मला बाहेर काढतात आणि मार्ग दाखवतात. बघा, इतकी या सेवेची प्रचिती आहे, इतकी या सेवेचे अनुभव आहेत. मग या सेवेसाठी तुम्हाला काहीही पूजा मांडण्याची गरज नाही, कोणतेही पाठ किंवा कोणतेच पोथीची गरज नाही. ती तुम्ही कधीही कोठेही कशीही करू शकता, त्याला काही अटी नाहीत, नियम नाहीत, काहीही नाही. आता बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की प्रत्येक घरातच सेवा करणं चालतं असं नाही, कुठे सेवा करणं चालतं तर कोणाच्या घरी सेवा करायला परवानगीसुद्धा नसते. तर त्या ताईंसाठी सुद्धा ही सेवा खूप महत्त्वाची ठरणार आहे आणि खूप लाभदायी ठरणार आहे. जर तुम्ही खरंच एखाद्या संकटात असाल, खरंच तुम्ही एखाद्या अडचणीत असाल तर तुम्हाला स्वामी या अडचणीतून नक्कीच मार्ग दाखवतील. तर ती सेवा कोणती आहे ती आज आपण जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे की आता मार्ग अडचणीच्या वेळेस मार्ग हा कोणाला सापडतच नसतो. तर त्यावेळेस आपल्याला अशी आपल्या जवळची व्यक्ती, असं आपलं जवळचं कोण आहे, आपलं आवडतं कोण आहे की ते आपल्याला या संकटातून बाहेर काढतील, या संकटातून आपल्याला मार्ग दाखवतील. बघा, आपल्याला लगेच आपण जर खूप संकटात असाल तर आपल्याला लगेच कोणाचं लक्ष येतं, तर आपल्या आईवडिलांचं लक्ष येतं. त्याचनंतर आणखीन दुसऱ्या कोणाचं आपल्याला लक्ष येतं, तर ते म्हणजे आपलं दैवत, ज्या आपले गुरु, ज्यांना आपण मानतो, ज्यांना आपण मनापासून मानतो, प्रत्येक संकटातून ते आपल्याला बाहेर काढतात, ते आपले गुरु. तर बघा, प्रत्येक वेळेस असं होतं की आपल्याला या सेवेसाठी कोणती मांडणीची गरज नाही. कुठे एका ठिकाणी तुम्ही बसून देवासमोर बसूनसुद्धा तुम्हाला ही सेवा करण्याची गरज नाही. ती सेवा म्हणजेच बघा, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, तर किंवा श्री स्वामी समर्थ. तुम्ही ज्या कोणत्या देवाला मानत आहात, जे कोणते तुमचे गुरु आहेत, त्यांचं तुम्ही नामस्मरण करायचं. बघा, आता कितीही मोठं संकट असो, शैक्षणिक असो, आर्थिक असो, किंवा समजा एखाद्या दवाखान्याच्या बाबतीत जर असेल, खूप आपली जवळची व्यक्ती जर खूप म्हणजे इमर्जन्सी असेल त्यांना, तर खूप कठीण परिस्थितीत असेल, तर ज्यावेळेस तुम्ही एकदम मनोभावातून, एकदम आतुरतेने, काळजातून एकदम स्वामी महाराजांना जर तुम्ही हाक मारली, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं जर तुम्ही एकदम आतुरतेने जर स्वामी महाराजांना हाक मारली, तर स्वामी महाराज तुमच्यापर्यंत धावून येतील, तुम्हाला त्या संकटातून अलगदपणे बाहेर काढतील. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, मी स्वतः अनुभवलेला आहे. ज्यावेळेस काही छोटी मोठी काहीही अडचण असो, ज्यावेळेस अडचण आपल्या भोवती येते, ज्यावेळेस आपण अडचणीत असतो आणि नेमकं त्यावेळेस जर मी स्वामी महाराजांचं नाव जर घेतलं मुखात, तर तो प्रॉब्लेम सॉल्व झाला म्हणजे झालाच. स्वामी महाराज तो प्रॉब्लेम सॉल्व करतात, त्याच्यातून मार्ग दाखवतात. अशी छान अशी स्वामी महाराजांची प्रचिती ही पावलोपावली येत असते. स्वामी महाराज त्यांच्या भक्तांना प्रत्येक संकटातून पावला पावलावर त्यांच्यासोबत स्वामी महाराज असतातच. तर ही सेवा तुम्ही कुठेही कधीही कशीही करू शकतात. तुम्ही ज्या कोणत्या देवांना आपलं गुरु मानतात, ज्या देवाचं तुम्ही म्हणजे पूजा करतात, त्या देवाचं तुम्ही नामस्मरण घेऊ शकतात. ज्यावेळेस अडचणीत असल्या, ज्यावेळेस आपल्याला पायात काटा टोचला, त्यावेळेस आपल्याला आई गं म्हणून आपल्या मुखामध्ये नाव येतं. त्याचप्रमाणे ज्यावेळेस आपण अडचणीत असतो, आपल्या आईवडिलांच्या बरोबरच सगळ्यात आधी आपले स्वामी महाराज ज्यावेळेस आपले भक्त अडचणीत असतात, आपण अडचणीत असतो, त्यावेळेस सर्वात आधी नाव येतं म्हणजे स्वामी महाराजांचं. तर अशी ही आपली स्वामी माऊली आहे. प्रत्येक संकटात ते आपल्या भक्तांना, आपल्या सेवेकरांना बाहेर काढतच असते. आता बघा, आपल्या कसं होतं की आपण काहीतरी संकट आलं की आपण दारावरती हे लावा, घरात हे बांधा, किंवा गळ्यामध्ये हे धागा बांधा, असं बरेच सारे हे मंत्र आणा, हे तंत्र आणा, हे असं आपण करत असतो आणि आपण एकदम गोंधळून जातो. त्याने आपल्याला लवकर फरक पडत नाही, लवकर रिझल्ट मिळत नाही. पण ही जी सेवा आहे, ही जी स्वामींची अगदी साधी आणि सोपी सेवा आहे, तुम्हाला अहो 24 तासाची गरजही लागणार नाही. तुम्हाला 24 तासाच्या आत स्वामी महाराज परिचय देतात. तुम्ही जर एकदम मनातून, आता बघा ही सेवा मी तुम्हाला सांगितलेली आहे, मला अनुभव आला म्हणून मी तुम्हाला ही सेवा सांगितली, म्हणून तुम्ही स्वामी महाराजांचं नाव घेणार असं करू नका. तुम्ही खरंच अडचणीत असाल तर खरंच तुम्हाला स्वामी महाराजांच्या आधाराची गरज असेल, स्वामी महाराजांचा हात धरण्याची गरज असेल, स्वामी महाराजांच्या आधाराची जर गरज असेल तर तुम्ही एकदम मनातून आतुरतेने स्वामी महाराजांना हाक मारून बघा, ते तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील. 24 तासाच्या आतच काय हो, 5 मिनिटात सुद्धा एक चमत्कार घडू शकतो, तो म्हणजे स्वामी महाराजांच्या कृपेने. इतकं इतकं म्हणजे इतकं सामर्थ्य, इतकं पवित्रता, इतकी चमत्कार म्हणायला सुद्धा शब्द कमी पडतील इतकं आपल्या स्वामी महाराजांचं अनुभव प्रचिती प्रत्येकाला येत असते, त्याप्रमाणेच मलाही आलेली आहे. तर तुम्ही सर्वात साधी आणि सोपी सेवा करा. बघा, ही सेवा तुम्ही देवघरात दिवा बत्ती लावून, उदबत्ती लावून, तुमच्या घरात जर जमत नसेल तर तुमची रूम जिथे असेल तिथंसुद्धा तुम्ही सेवा करून, माळ तुम्हाला माळेची सुद्धा गरज नाही. तुम्ही बसताना, काहीही करताना, स्वयंपाक करताना म्हणा, बसताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जर जप केला तरीसुद्धा ती सेवा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचते. असंच नाही की देवघरासमोर स्वामींसमोर बसून तासन तास तुम्ही स्वामी महाराजांचा जप केला तरच तुम्हाला स्वामी पावतील असं नाही. मन शुद्ध असलं की देव कुठेही पावत असतो. फक्त तुमचं मन शुद्ध, निर्मळ, निष्पाप आणि निस्वार्थ भावनेने जर तुम्ही स्वामी महाराजांची सेवा केली तर ती सेवा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचते म्हणजे पोहोचते. आणि स्वामी महाराज त्याची प्रचितीही तुम्हाला देतातच, त्याच्यातून मार्ग दाखवितातच. कोणत्या ना कोणत्या रूपातून येऊन स्वामी महाराज तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढतात, मार्ग दाखवतात. आता असंच नाही की संकटात तुम्ही पडलात मग स्वामीच तुम्हाला प्रत्यक्षात येणार, स्वामी तुम्हाला प्रत्यक्षात तुमच्यासमोर उभा राहणार आणि स्वामी तुम्हाला हात धरून बाहेर काढणार, असं नाही. स्वामी कोणत्याही रूपात, देवाच्या रूपात, माणसांच्या रूपात, स्त्रीच्या रूपात, पशुच्या, पक्षींच्या, कोणत्याही रूपात स्वामी महाराज, वृद्धाच्या, म्हाताऱ्याच्या, कोणत्याही रूपात येऊन स्वामी महाराज तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढतील. फक्त आपल्याला ती ओळखण्याची ताकद पाहिजे. इतकं आपल्या स्वामी महाराजांचा चमत्कार.
आपल्यासोबत घडत असतो, पण आपण नकळत आपण ते ओळखू शकत नाही आणि वेळ निघून गेल्यानंतर मग आपल्याला त्या गोष्टी लक्षात आल्यानंतर मग त्या गोष्टीची आपल्याला प्रचिती यायला लागते. तर अशी ही स्वामी महाराजांची एकदम साधी आणि सोपी आणि सर्वात श्रेष्ठ, सर्वात आवडती आणि सर्वात स्वामी महाराजांची सर्वात आवडती आणि श्रेष्ठ सेवा आहे. बघा, ज्यांना कोणाला कोणतीच सेवा नाही जमत त्यांनी ही सेवा नक्की करा. असं म्हणत नाहीत स्वामी माऊली आपल्याला, असं म्हणत नाहीत की तुम्ही पारायण करा, 108 पारायण करा, 21 करा, 11 करा, माझी 111 वेळेस जप करा माझा, असं म्हणत नाहीत. माळ घेऊन हातात जप करा, पूजा मांडणी करून जप करा, मला वेगवेगळे आभूषणं, वेगवेगळे फुलं, फळं, मिठाई द्या असं स्वामी महाराज म्हणत नाही. ज्याची त्याची इच्छा, ज्याची त्याची हौस, ज्याची त्याची आवड असते. स्वामी महाराजांना फक्त त्यांच्या भक्तांची आवड असते, त्यांच्या भक्तांच्या भक्तीची आवड असते. त्यांच्याबद्दल भक्तांना किती बघा, आपण तुम्ही दररोज श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ पहिल्या दिवशी 5 मिनिट बसून करा, दुसऱ्या दिवशी 10 मिनिट, असं 10, 20, 30 असं अर्धा तास, तास बसून तुम्ही हळूहळू दररोज थोडी थोडी स्वामी महाराजांची सेवा करा. आणि बघा, तुम्हाला स्वामी महाराजांच्या नामस्मरणाची गोडी लागते, नामस्मरणाची तुमच्या मनात एक गोडी निर्माण होते. तुम्ही स्वामींशी जोडले जातात, हळूहळू तुम्ही स्वामींजवळ जायला, स्वामींच्या जवळ जातात आणि स्वामी महाराजही तुमच्यापर्यंत येतात. याने काय होतं की स्वामी महाराजांचं आपलं नातं एकदम घट्ट होतं आणि स्वामी महाराज आपल्याला कधीही हरू देत नाहीत, कधीही कोणत्या संकटात पडू देत नाहीत. बघा, आता असं नाही की आपण स्वामी महाराजांचा जप केला म्हणजे स्वामी महाराज आपले सर्व संकट टाळतील. आपण आपले कर्मही तेवढेच चांगले ठेवले पाहिजेत, जेणेकरून आपण निस्वार्थ भावनेने सेवा करायला पाहिजे. बघा, आता आपण ही सेवा करून हळूहळू स्वामींशी एकरूप होत असतो, हळूहळू स्वामींशी जोडले जात असतो आणि आपले जे काही प्रारब्ध आहेत, जे वाईट कर्म आहेत, जे आपले कर्म आहेत, तर ते कर्म या सेवेने हळूहळूशी नाही होतात आणि मग आपण स्वामींच्या जवळ जाऊ लागतो आणि स्वामी महाराजांची आपल्याला सेवा आवडते, आपल्याला सतत स्वामींचं नामस्मरण करावं असं वाटत असतं या सेवेनं. तर ही सेवा जर आपण न चुकता दररोज जर तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला टाईम भेटेल त्यावेळेस जर केली तर बघा, तुम्हाला काहीही वाईट विचार येणार नाहीत, बाहेरचे वाईट विचार येणार नाहीत, कुणाचा वाईट विचार येणार नाही, हे असं ते तसं ते असं हे असं सुद्धा आपल्या मनात येणार नाही. फक्त स्वामी आणि आपण आणि आपलं काम आणि आपलं घर याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताही वाईट विचार येणार नाही. ज्यावेळेस आपलं डोकं दुखतं, आपण बाहेरचे असे तसे विचार, हे माझ्याशी असा वागला, तो माझ्याशी तसा वागला, असं म्हणून आपण वेगवेगळे विचार करतो आणि आपले डोकं जास्त डोक्याला आपण ताण घेतो, डोकं दुखतं. तर सर्वात सोपा उपाय म्हणजे स्वामींचं नामस्मरण करा. बघा, तुमचे ते विचार निघून बाहेर जातील आणि एकदम मन प्रसन्न होईल तुमचं पूर्ण, म्हणजे एकदम तुमचं मन एकदम प्रसन्न, असं मोकळं मोकळं तुमचं एकदम मन होऊन जाईल या स्वामी महाराजांच्या नामस्मरणानं. इतकीही ताकद आहे स्वामींच्या नामस्मरणात. तुम्ही कधीही केव्हाही कशीही उठता बसता करू शकतात. याला कोणती पोथी लागणार नाही, मांडणी लागणार नाही किंवा जपमाळ लागणार नाही. तुम्ही कधीही ही स्वामी महाराजांची सर्वात श्रेष्ठ आणि आवडती सेवा करू शकतात. तर ही आजचा व्हिडिओ असा होता स्वामी महाराजांच्या बाबतीत, स्वामी महाराजांची कसं एकरूप होतात आपण याची. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.